सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, येलो मोझॅक बोंडअळीची नुकसान भरपाई मिळावी, दुष्काळाची मदत मिळावी, यासह गारपीट आणि हवामान खराब झाल्यामुळे जे नुकसान झालं त्याची मदत तातडीने मिळावी, यासह अन्य मागण्या घेऊन आम्ही हजारो शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावर आहोत. राज्य सरकारनं मुंबईत आमच्याबरोबर चर्चा केली, केंद्र सरकारनं आमच्याबरोबर चर्चा केली, पण ज्या मागण्या आमच्या त्यांनी मान्य केल्या त्या मागण्यांच्या अनुषंगानं अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. सरकारला आम्ही पंधरा डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाहीये आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं कुठल्याही आयात निर्यातीच्या धोरणात बदल झालेला नाहीये. त्यामुळं सरकारला आम्ही दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे जर सरकारनं अजून दोन दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर एकोणीस डिसेंबरला हजारो शेतकरी, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी नागपूरच्या अधिवेशनावर धडक देतील आणि शेतकऱ्यांचा इंगा काय असतो आंदोलनाचा हा आम्ही नागपूरला एकोणीस तारखेला सरकारला दाखवून देऊ.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी त्यांना सांगितलं की रविकांत तुपकर जो बात कह रहे हैं, बरोबर है डॉक्टर साहेब, तुम्ही होते, रविकांत तुपकर जो बोल रहे हैं ये बात सही है महाराष्ट्र के अंदर. मी आकडेवारी मांडली, मी गणित मांडले की देशाच्या उत्पादनामध्ये आमचा चाळीस टक्के हिस्सा सोयाबीनवाल्याचा आहे महाराष्ट्राचा, बरोबर आहे की नाही? पुढाऱ्याचे वाढदिवस करता करता आपली जिंदगी चालली, पण आपल्या शेतकऱ्याच्या लेकराचा सुद्धा सत्कार झाला पाहिजे.
आपल्या आंदोलनाचे आतापर्यंत दोन टप्पे झाले. यांनी लिहिताना दुसरा टप्पा लिहिला डॉक्टर साहेब, पण हा तिसरा टप्पा आहे विठ्ठल भाऊ. त्याचं कारण असं आहे, पहिला टप्पा म्हणजे आपला मी एक दौरा केला राज्याचा, यात्रा केली, महामोर्चा झाला, हा झाला पहिला टप्पा. आणि दुसरा टप्पा झाला आपली मुंबईची वारी, हा झाला दुसरा टप्पा. आणि आता आपल्याला करायचं का नाही करायचं हे विचारायसाठी आलो मी तिसरा टप्पा. तुमच्यावर येते सारा खेळ आता.